सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शनिवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी भगवा सप्ताह निमित्ताने जिल्हा परिषद गट दाभाड आयोजित खांबाळा हायस्कूल येथे विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वह्या वाटप कार्यक्रम तसेच जिल्हा परिषद गट पडघा, बोरिवली, मोहंडूळ या गटाच्या रक्तदान आरोग्य शिबिर या कार्यक्रमास तसेच वळ येथे भगवा सप्ताहाकरिता उपस्थित शिवसेना तालुका प्रमुख कुंदन पाटील, उपजिल्हा प्रमुख प्रकाश भोईर, गोपाळ पाटील, आदिवासी कक्ष ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष महादेव घाटाळ, जिल्हा महिला संघटिका श्रीमती कविताताई भगत, युवासेना सरचिटणीस राजूभाऊ चौधरी, विधानसभा संपर्क प्रमुख हनुमान पाटील, युवासेना तालुका अधिकारी पंकज घरत, आदिवासी सेल अध्यक्ष प्रकाश तेलिवडे, तालुका महिला संघटिका श्रीमती फसिताई पाटील, तालुका सचिव दीपक पाटील, राजेंद्र काबाडी, गणेश पाटील व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित होते. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.